फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण खानदेशातील सुप्रसिद्ध लांडगे रेसिपी बनवणार आहोत. हो, तर लांडगे हे रेसिपीचं नाव आहे, आडनाव नाही तर लांडगे हे रेसिपीचं नाव आहे. तर आपण अशी मस्त टेस्टी ही लांडग्यांची रेसिपी बनवणार आहोत. तर अमळनेर, शहादा वगैरे तिकडे खानदेशामध्ये ही लांडगेची रेसिपी बनवली जाते. तर यासाठी आपण मूग डाळ, हरभरा डाळ आणि तूर डाळ या तीन वाट्यांमध्ये आपण या डाळी भिजवून घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून भिजवून घेतलेल्या आहे तीन वाट्यांमध्ये तीन प्रकारच्या. मग आता हे आपल्याला चांगलं त्याचं पाणी निथरून घेतलेलं आहे आपण. मग आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला या डाळी वाटून घ्यायच्या आहेत. तर एकत्रच टाकून घ्यायचे आपल्याला, एक एक करून आपण या सगळ्या डाळी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्सरच्या ज्या मसाला वाटतो आपण ज्या भांड्यामध्ये त्याच्यातच आपल्याला ह्या डाळी टाकून घ्यायच्या आहे वाटण्यासाठी. कमीत कमी 2 ते 3 तास या डाळी आपल्या भिजल्या पाहिजे, म्हणजे तेव्हा त्या छान वाटल्या जातात. तर हे काढून घेऊ आपण या सगळ्या. आणि त्याच्यातच मग नंतर लगेचच आपल्याला लसणाची एक मोठी कांडी मी सोलून घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या 4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या. आता या हिरव्या मिरच्या माझ्या तिखट आहे, मग तुम्हाला पाहिजे तुम्ही तुमच्या अंदाजाने जसं तिखट लागत असेल त्या हिशोबाने टाकू शकतात. मग याच्यातच आपल्याला थोडंसं मीठ टाकून जिरे टाकून घ्यायचे, 1 चमचाभर जिरे टाकलेले आणि मीठ टाकून घ्यायचे आपल्याला. दळतानाच आपल्याला त्यात मीठ टाकायचे, म्हणजे एकदम छान असं आपलं हे दळले जातील. तर पाणी न टाकताच आपल्याला हे वाटून घ्यायचे, फक्त बंद चालू करून वाटायचे आणि मध्ये मध्ये आपल्याला हे हलवत राहायचे, म्हणजे एकसारखं असं दळले जाईल. मग थोडंसं असं ते जाडसरच दळले जातं, मग त्या हिशोबाने आपल्याला तसं जाडसरच थोडंसं दळून घ्यायचं आपल्याला.
आता बघू शकता तुम्ही हे
हे जास्त आपलं हे व्यवस्थित असं दळून झालेलं आहे, त्याला पाणी न टाकता आपण हे सगळं व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही वराटा पाट्यावर पण वाटू शकता, नाही तर मग मिक्सरच्या भांड्यातही करू शकता. ते एकदम छान असं आपलं हे मस्त घट्टसर असं वाटून झालेलं आहे, पाणी न टाकताच आपण हे छान असं वाटून घेतलेलं आहे. मग आता हे वाटीत काढून घेऊ आपण हे सगळं. आणि त्याच्यातच आपल्याला एक लिंब पिळायचं आहे, अर्धा लिंब मी त्याच्यात पिळून घेतलेलं आहे. याच्याने ना आपले हे जे लांडग्यांची रेसिपी बनवणार आहोत तर ती एकदम खायला एकदम अशी छान लागते, चविष्ट अशी मस्त लागते. आता हे बघू शकता असा लिंब पिळून घेतलेला आहे मी याच्यातच. त्याच्यातच आपल्याला नंतर हळद टाकायची, थोडीशी रंगासाठी आपण पाव चमचा त्याच्यात हळद टाकलेली आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, 1 मिनटं तरी चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हळद लिंब हे चांगलं त्याच्यात मिक्स झालं पाहिजे, एकसारखं असं फेटले गेलं पाहिजे ते. मग आता हे छान असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तोपर्यंतच मी एक साईडला आपण गव्हाची कणिक राहते ना, जशी चपातीला मळतो तर त्याच पद्धतीने फक्त थोडीशी घट्टसर मळायची. तर मी तसं पीठ आपण मळून ठेवलेलं आहे घट्टसर, मीठ टाकून आपण चपातीचं पोळ्यांचं पीठ भिजवतो ना, तसंच पोळ्यांचं पीठ आपण भिजवून ठेवलेलं आहे असा घट्टसर. मग त्याच्यातला एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला असा, आणि पोळपाटावर पोळी लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं, छोटासाच घ्यायचं आहे. आणि जशी पोळी लाटतो ना त्याच पद्धतीने लाटायचं आहे आणि पातळ असं लाटायचं आहे आपल्याला, जाडसर ठेवायचं नाही आहे. तर पोळीपेक्षा थोडंसं पातळ लाटायचं आहे आपल्याला.
मग आता हे लाटून घेऊ आपण. थोडंसं पीठ लावून लाटायचं आहे म्हणजे खाली चिटकणार नाही, काही नाही, व्यवस्थित असं लाटले जाईल पातळ असं. तर या पद्धतीने आपण सगळी अशी पोळी लाटून घ्यायची थोडीशी. तर हे बघू शकता आपली ही पोळी लाटून झालेली, एकदम छानसर अशी लाटून झालेली. हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे डाळींचं, तर हे याच्यावर आपल्याला पसरून घ्यायचं आहे. या पोळीवर आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित असं चमच्याने, जेवढं लागेल तेवढं तसं थोडंसं घट्टसर असं पसरून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. पूर्ण त्या चपातीला जी पोळी केली आपण तर तिला पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. मग आता हे पसरून झालेलं आहे छान असं मस्त पूर्ण काठोकाठ आपण हे लावून घेतलेलं आहे सगळं असं चिकन असं जे एक्स्ट्राचं होतं ते काढून घेतलेलं आहे. मग नंतर आपल्याला याचा असा रोल करायचा आहे, म्हणजे वळकुटी बनवायची अशी हलक्या हाताने करायची, जास्त टाईट करायचं नाही, जेवढे हलक्या हाताने होईल तेवढंच करायचं आहे. अशा पद्धतीने करून घ्यायची. बघू शकता तुम्ही ते आपोआप चिटकून पण जाते, त्याला चिटकवायची गरज नाही पडत, आपोआप चिटकून जाते. तर अशा पद्धतीने आपले हे रेडी झालेले. मग याच पद्धतीने आपण सगळ्या अशा बनवून घेणार आहोत. तर मग याच पद्धतीने असे सगळेही पुन्हा एक चपाती लाटून घेणार आहे मी, एक पोळी लाटून घेणार आहे अशी. आणि पुन्हा आपण ते सारण असंच त्याच्यावर पसरून घ्यायचंय आणि लाटून घ्यायचंय. तर मस्त अशी ही पसरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आता. मग आता हे पुन्हा रोल करायचं आहे आपल्याला, याच पद्धतीने असं रोल करून घ्यायचंय. आणि मग हे आपल्याला वाफायला ठेवायचंय आता. आता हे ताटात काढून घेऊ. याच पद्धतीने मी अशा सगळ्या बनवून घेणार आहे. आता हे बघू शकता अशा एवढ्या झालेल्या आहे. मग गाळणीला मी तेल लावून घेतले, त्याच्यात गाळणीत ठेवलेलं आहे आणि खाली कढईमध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे मी. आणि आता हे आपण गॅसवर वाफायला ठेवणार आहोत. तर गॅस फुल ठेवायचं आहे आपल्याला आणि कमीत कमी 10 मिनटं तरी आपल्याला हे वाफू द्यायचं आहे चांगलं. आता हे 10 मिनटं आपलं वाफून होतंय. मग तुम्ही बघू शकता 10 मिनटानंतर आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे खूप गरम आहे. मग तुम्ही शक्यतो आता मी व्हिडिओ बनवते म्हणून मी हे गरम गरमच काढते, पण तुम्ही थंड झाल्यावर काढा. मग आता हे खूप गरम आहे अजून, मग तर झालेलं आहे, असं बोटाला चिटकत नाही अजिबात, म्हणजे याचा अर्थ हे आपलं झालेलं आहे. मग आता हे काढून घेऊ आपण आणि एका ताटात उलटणीच्या साह्याने किंवा चमच्याच्या साह्याने आपल्याला ते काढून घ्यायचे. आता बघू शकता खूपच गरम येते. मग तुम्ही ना हे थंड झाल्यावरच काढा, म्हणजे मग ते तुटणार वगैरे नाही. जर गरम गरम काढायला गेलं तर ते बऱ्याच वेळेस तुटतं, पण मला आता व्हिडिओ शूट करायचा म्हणून मी हे गरम गरमच काढते.
आता हे बघू शकता तुम्ही, थोडंसं माझा एखादा दोन तुटलेलं आहे गरम गरम काढल्यामुळे, पण मग थंड झाल्यावर आहे ना आरामात असं निघतो मस्त. तर हे अशा पद्धतीने हे लांडगे आपले झालेले. आता या पद्धतीने बघू शकता तुम्ही, असे कापून घ्यायचे. आपण ज्या पद्धतीने सुरळीच्या वड्या करतो त्याच पद्धतीने अशा कापून घ्यायचे हे असं. मी हे सगळे असे एक एक करून त्यांचे असे तुकडे तयार करून घ्यायचे आपल्याला सगळ्या याचे. आणि नंतर मग आपण हे असे रेडी झाल्यावर कढईमध्ये आपल्याला तेल ठेवायचे. मग याला फोडणी द्यायची. आता पाहिजे तर तुम्ही त्याला गरम गरम तेलात तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. कुरकुरीत जर तळले ना तर ते पण छान लागतं, पण मी हे फक्त परतवून घेणार आहे. तर कढईमध्ये आपण जिऱ्या मोहरीची फोडणी द्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तर थोडंसं तुम्ही हिंग टाकू शकता, कढीपत्ता टाकलेला आहे त्याच्यात. आणि मस्त चांगली फोडणी आपली तडतू द्यायची. आणि नंतर मग त्याच्यात तुम्हाला त्याच्यात तीळ पाहिजे तर तीळही टाकू शकता. आता माझ्याकडे काळे तीळ होते म्हणून मी काळे तीळ टाकलेले, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सफेद तीळ त्याच्यात टाकू शकता. तीळमुळे ना ही आपली लांडग्यांची रेसिपी खूपच छान लागते. तेल भरपूर घ्यायचं आहे थोडं, आता हे जास्त प्रमाणात आहे म्हणून मी तेल याला जास्तच घेतलेलं आहे. मग तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डायरेक्ट तेलातही तळू शकता, मग तळलेले पण खूप छान लागतं हे. आता मस्त हे आपल्याला कमी गॅसवर असे कमीत कमी 5 मिनटं तरी आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे, म्हणजे असे खरपूस आपले हे परतले जातात. मग कमीत कमी 5 मिनटं आपल्याला हे सतत असे खालीवर करत राहायचे, म्हणजे चांगला असा खरपूस असे आपले हे परतले जातील. तर बघू शकता एकदम छान असे आपले हे मस्त खरपूस आपले हे लांडगे रेसिपी हे तयार झालेले. तर याच्यावरतून तुम्ही कोथिंबीर वगैरे टाकून, ओलं खोबरं टाकून तुम्ही खाऊ शकता. तर अशा मस्त आपले हे लांडगे तयार झालेले बघू शकता. कढीसोबतही हे लांडगे जर खायचे म्हटले तर छान लागतात आणि असे पण तुम्ही नाश्त्याला पण खाऊ शकता. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ही लांडग्यांची रेसिपी मला जमली का नाही जमली आहे तेही कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हीही करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.